आपण नेहमीच बाजारातून फळे आणि भाजीपाला आणला की धुवून खातोच असं नाही, परंतु याच निष्काळजीपणामुळे तुम्हाला कॅन्सरचा सामना करावा लागू शकतो असे मेसेजेस सध्या सोशल मीडियावर व्हायरल झाले. पाहूया या मेसेज मागील नेमकं सत्य काय आहे ते.
भाज्यांवरील कीटकनाशकांमुळे होतो कॅन्सर. फळे भाजी सध्या पाण्यात धुणे पुरेसं नाही. पाण्यात बेकिंग सोडा घालून फळे भाजी धुतल्यास उत्तम. ही पोस्ट गेले काही दिवस सोशल मीडियावर व्हायरल झालेली आहे. यात आपल्या आरोग्याविषयी आणि त्यावरील उपायांविषयी अनेक दावे करण्यात आले. पाहुयात या पोस्टमध्ये नेमकं काय म्हटलंय ते. तुम्ही बाजारातून फळे भाजी आणता तेव्हा ते साध्या पाण्यात धुणं पुरेसं नाही, कारण फळ भाज्यांवर फवारलेल्या कीटकनाशकांमुळे कॅन्सरचा धोका संभवतो. त्यामुळे पाण्यात बेकिंग सोडा घालून फळे भाजी धुतल्यास कॅन्सरचा धोका टाळता येतो. खरं तर शेतात किंवा बागेत जेव्हा फळभाज्यांचं पीक घेतलं जातं तेव्हा पीक जोमात येण्यासाठी किंवा त्याला लागलेली कीड नष्ट करण्यासाठी त्यावर शेतकरी फवारणी करतो. मग ते उत्पादन जेव्हा कापणीनंतर बाजारात विक्रीसाठी आणलं जातं तेव्हा त्यावर फवारलेली कीटकनाशक औषधे तशीच राहतात, जी आपल्या आरोग्यासाठी घातक ठरू शकतात. आता ही शक्यता किती खरी किती खोटी हे तपासण्यासाठी आमच्या प्रतिनिधी मीनाक्षी म्हात्रे यांनी संपर्क साधला आरोग्य तज्ज्ञांना. त्यातून काय सत्य समोर आलं पाहूयात.
फळभाज्या आपण ज्या घेतो मार्केटमध्ये वगैरे, तर त्याचं पीक चांगलं यावं, ते चांगलं वाढावे, कीटक त्याच्यावर बसू नये आणि त्याच्यामुळे त्याचा नाश होऊ नये, तसंच पक्ष्यांनी सुद्धा ते खाऊ नये, याच्यासाठी आपले आपले खूपसे शेतकरी बंधू त्याच्यावर रासायनिक फवारा मारतात, केमिकल स्प्रे ज्याला आपण म्हणतो. यातली खूपशी केमिकल्स अशी आपल्याला हानिदायक असतात आणि काहीतरी म्हणजे पुढे जाऊन त्याच्यामुळे कर्करोग होण्याची असू शकते. बहुतांश तुम्हाला जर काढायचं, जर केमिकल काढायचं असेल तर ते फक्त आपण पाण्याने नॉर्मली धुतो, पाण्याने कंप्लीट केमिकल कधीही जात नाही. पाण्यात बेकिंग सोडा घालून किंवा आता अमेरिकेमध्ये व्हाईट व्हिनेगर म्हणतात, आपल्याकडे बेकिंग सोडा आपण घालून तो जर थोडे दिवस थोड्या थोडा वेळ जर भिजत ठेवलं तर त्यामुळे ही केमिकल्स नाहीशी होऊन आपल्याला सेफ्टी मार्जिन डेफिनेटली जास्त वाढते.
तेव्हा आरोग्य तज्ज्ञांनी सांगितल्याप्रमाणे असे बचावात्मक उपाय समोर येत आहेत. पाण्यात चमचाभर बेकिंग सोडा टाकून बाजारातून आणलेल्या फळभाज्या तासभर भिजवत ठेवा किंवा अमेरिकन व्हिनेगरमध्ये फळभाज्या तासभर भिजवत ठेवा. त्यामुळे त्यावर फवारलेली रासायनिक औषधे नष्ट होतील. घरातील लहान मुलांना सवय असते ती बाजारातून आणलेली फळं अधीरपणे तशीच न धुता खाण्याची, आणि महिला सुद्धा कधी कधी घाईमध्ये भाजीपाला न धुताच शिजवायला घेतात. पण हीच काही सेकंदाची घाई तुमच्या जीवावर बेतू शकते. तेव्हा भाज्यांवरील काही कीटकनाशकांमुळे कॅन्सर संभवतो हा मेसेज करण्यात आलेला दावा खरा आहे.
बाजारातून आणलेल्या भाज्या त्याचबरोबर फळं हे नुसतेच पाण्यातून धुवून खाणं हे आरोग्याला धोकादायक ठरू शकतं. मात्र यावरती आता बेकिंग सोडा टाकून या भाज्या धुवून घेणे किंवा अमेरिकन व्हिनेगर टाकून या भाज्या धुवून घेऊन त्यानंतरच ह्या खाणे योग्य ठरणार आहे. त्यामुळे यापुढे जर तुम्ही भाज्या आणि फळं नुसते पाण्याने धुवून खात असाल तर तुमच्या आरोग्याला हे धोकादायक ठरू शकतं. व्हिडिओ जर्नलिस्ट शाहीन सह मीनाक्षी म्हात्रे, टीव्ही नाईन, मुंबई.